मध्य महाराष्ट्रामधील काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. अवकाळी पावसासह गारपिटीचा इशारा देण्यात आलाय. नाशिक, पुणे, सातारा, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यासह बीडला आज पावसाचा इशारा देण्यात आलाय. अकोला शहरासह जिल्ह्यातील काही भागात अवकाळी पावसानं हजेरी लावली. या पावसामुळे अनेक भागातील वीज पुरवठा खंडित झाला होता. तर कांदा, भाजीपाला आणि फळ पिकांना याचा फटका बसण्याची शक्यता आहे. वाशिम शहरासह जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी सलग दुसऱ्या दिवशी मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या अवकाळी पावसानं हजेरी लावली. या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला होता. मात्र अनपेक्षित पावसामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. अवकाळी पावसामुळे कोकणातील आंबा तसंच काजूच्या बागा संकटात सापडल्या आहेत. आंब्यावर फुलकीड आणि फळमाशीचं संकट ओढवलंय, तर काजूवर सुद्धा ढेकड्या रोगाचा हल्ला होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे बागेची नियमितपणे पाहणी करून कीड आणि रोगनिहाय उपाययोजना करण्याचं आवाहन कृषी अधिकाऱ्यांनी दिलंय. अवकाळी पावसाचा फटका अलिबाग तालुक्यातील पांढऱ्या कांद्याला सुद्धा बसलाय. काढणी करून शेतामध्ये वाळत ठेवलेला कांदा भिजून नुकसान झालंय. शेतकऱ्यांनी आता कांदा उलथवणीचं काम हाती घेतलंय. सध्या अलिबागच्या पांढऱ्या कांद्याच्या काढणीचं काम अंतिम टप्प्यात आलंय. नाशिकमध्ये गेल्या पाच दिवसांपासून बंद असलेला कांदा लिलाव आज सुरू होणार आहे. गुढीपाडवा, रमजान ईद आणि ईद आणि त्याचबरोबर मार्च एंड तसंच स्थानिक सुट्ट्यांमुळे जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्या सलग पाच दिवस बंद होत्या. याचा कांदा दरावर काय परिणाम होतो याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागू नये. पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यामधल्या अनेक गावांमध्ये पाण्याची भीषण टंचाई भासते. पाबळ, केंदूर, चिंचोली या परिसरामध्ये पाणी टंचाई आहे आणि त्यामुळे टँकरनं पाणी पुरवठा करण्याची मागणी नागरिक करतायत. दिशा सालियन प्रकरणी मुंबई हायकोर्टात आज पहिली सुनावणी पार पडेल. सतीश सालियन यांच्या याचिकेवर ही सुनावणी होणार आहे. दिशाची हत्या झाल्याचा याचिकेमध्ये त्यांनी दावा केलाय. आदित्य ठाकरे यांना आरोपी करण्याची मागणीही करण्यात आली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज महत्त्वाची बैठक बोलावली आहे. मनसेचे नेते, सरचिटणीस आणि प्रमुख पदाधिकारी यांनी बैठकीला उपस्थित राहावं असं आवाहन त्यांनी केलंय. राज ठाकरे यांच्या निवासस्थानी सकाळी अकरा वाजता ही बैठक पार पडणार आहे. लोकसभेमध्ये वक्फ सुधारणा का सुधारणा विधेयक हे सादर केलं जाणार आहे. आज दुपारी बारा वाजता हे विधेयक सादर केलं जाईल. यासाठी लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला चर्चेसाठी त्यांनी आठ तासांचा वेळ राखून ठेवलाय. विरोधक या विधेयकाला विरोध करण्याची शक्यता आहे. तर विधेयक सादर करण्याच्या आधी सर्व पक्षांच्या वेगवेगळ्या बैठका बोलावण्यात आल्या आहेत. प्रशांत कोरटकरच्या वतीनं आज जिल्हा सत्र न्यायालयामध्ये जामिनासाठी अर्ज दाखल केला जाणार आहे. चौथे सत्र न्यायाधीश यांच्या कोर्टातून काल कोरटकरचा जामीन अर्ज फेटाळण्यात आला. त्यामुळे प्रशांत कोरटकर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये जामिनासाठी अर्ज दाखल करणार आहे.
मुंबईच्या सिद्धिविनायक मंदिराच्या वार्षिक उत्पन्नामध्ये पंधरा टक्क्यांची वाढ झाली आहे. त्यामुळे सिद्धिविनायकाचं वार्षिक उत्पन्न एकशे तेहतीस कोटींच्या घरात पोहोचलंय. आता दोन हजार पंचवीस सव्वीस साठी अपेक्षित उत्पन्न एकशे चोपन्न कोटी गृहीत धरण्यात आलंय. आशीर्वचन पूजा, देणगी, त्याचबरोबर लाडू, नारळवडी या संदर्भात करण्यात आलेल्या नियोजनामुळे दोन हजार चोवीस आणि पंचवीसचं वार्षिक उत्पन्न विक्रमी झालंय. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा चौकशीसाठी हजर होईपर्यंत मुंबई पोलिसांनी त्याच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या प्रत्यक्षदर्शी श्रोत्यांचे जबाब नोंदवायला सुरुवात केली आहे. कुणालच्या या उप कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या काहींना खार पोलिसांनी समन्स जारी करून जबाब नोंदवायला बोलावलेलं होतं. मुंबईतील बेस्टच्या ताफ्यामध्ये लवकरच एकशे चाळीस एस टी एसी बस गाड्या या दाखल होणार आहेत आणि त्यामुळे उकाड्यामध्ये मुंबईकरांना मोठा दिलासा मिळणार आहे. वाढत्या तापमानामुळे नागरिकांची लाहीलाही होते, त्यामुळे आता बेस्ट उपक्रमानं मुंबईकरांचा बेस्ट प्रवास आणखी कूल करण्याच्या दिशेनं पाऊल टाकलंय. राज्यातील एक लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये ई बाईक टॅक्सी सुरू करायला राज्य मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. यासाठी कंपनीला इलेक्ट्रिक बाईक वापराव्या लागणार आहेत. त्या पिवळ्या रंगामध्ये रंगवलेल्या असतील, तसंच बाईकला जीपीएस असेल, त्याचबरोबर महिलांच्या सुरक्षेसाठी चालक आणि प्रवाशांमध्ये सेपरेशन सुद्धा असेल. नवी मुंबईसाठी महापालिकेनं उत्सव काळामध्ये विशेष मोहीम राबवून चारशे अठ्ठेचाळीस किलो प्लास्टिक जप्त केलंय. महापालिकेच्या भरारी पथकानं प्लास्टिक विक्री करणाऱ्यांविरोधात कारवाई करत दंड वसूल केलाय. सव्वीस ते एकतीस मार्च दरम्यान विशेष मोहीम राबवली गेली. जिल्हा वार्षिक आराखड्यामधील शंभर टक्के निधीचा विनियोग करण्यात रायगड जिल्हा प्रशासनाला यश आलंय. दिलेल्या मुदतीमध्ये विकास निधीचा विनियोग करण्यामध्ये रायगड जिल्हा राज्यामध्ये तिसरा तर कोकणामध्ये दुसरा ठरलाय. जिल्ह्यासाठी चारशे बत्तीस कोटी रुपयांच्या वार्षिक आराखड्याला मंजुरी देण्यात आली आहे. यातून जवळपास पावणे चार हजार विकास कामं मार्गी लावण्यात आली आहेत. उजनी धरणाच्या बॅकवॉटरमधील पुलाचं काम सुरू झालंय. भीमा नदीवर एक हजार तीनशे वीस मीटर लांबीचा हा पूल उभारला जातोय. करमाळा आणि इंदापूर तालुक्यातील गावांना जोडणाऱ्या या पुलामुळे ग्रामस्थांसह पर्यटकांनाही फायदा होणार आहे. सिडकोकडून अटल सेतू मार्गे मुंबईतून नवी मुंबईमध्ये प्रवेश करणाऱ्या डेब्रिजची बेकायदेशीरपणे वाहतूक करणाऱ्या डंपर्सची झाडाझडती सुरू झाली आहे. या अंतर्गत गेल्या तीन महिन्यांमध्ये डेब्रिजचे जवळपास पन्नास डंपर जप्त करण्यात आले. या प्रकरणी विविध पोलीस ठाण्यामध्ये पंधराहून अधिक गुन्हे दाखल आहेत. ठाणे महापालिकेनं आठशे दहा कोटी रुपयांच्या विक्रमी मालमत्ता कराची वसुली केली आहे. करदात्यांनी डिजिटल पेमेंट पद्धतीला सर्वाधिक पसंती दिल्याचं पाहायला मिळालं. करदात्यांच्या या प्रतिसादासंदर्भात महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी आभार मानलेत.
मुंबई विमानतळावर तीन कोटींचा गांजा जप्त करण्यात आलाय. बँकॉकमधून मुंबईमध्ये आलेल्या तरुणाला गांजा तस्करी प्रकरणामध्ये अटक केली आहे. त्याच्याकडे तीन किलो गांजा आढळलाय. त्याची आंतरराष्ट्रीय बाजारातली किंमत तीन कोटी रुपये इतकी आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये बेशिस्त वाहनधारकांवर वाहतूक पोलिसांनी कारवाई केली आहे. गेल्या तीन वर्षात एक्क्याऐंशी हजार एकशे बावीस वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई झाली आहे. दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव जणांचे परवाने तात्पुरते निलंबित करण्यात आले.
बॉडी मिली है।
बिलासपूर रेल्वे विभागामध्ये कनेक्टिव्हिटीच्या कामामुळे एक्सप्रेसचं वेळापत्रक बिघडलेलं आहे. पुणे हावडा आझाद हिंद एक्सप्रेस, हावडा पुणे दुरंतो एक्सप्रेस बंद राहणार आहे.
गला दबा के हत्या की गई है।
या रेल्वे कामाचा सर्वाधिक फटका आझाद हिंद एक्सप्रेसला बसणार आहे. ही बारा दिवस बंद असेल. पश्चिम आणि मध्य रेल्वे मार्गावर चालवली जाणारी दादर भुसावळ विशेष गाडी आता तीस जूनपर्यंत धावणार आहे. प्रवाशांची वाढती मागणी लक्षात घेता रेल्वेनं हा निर्णय घेतलाय. त्यामुळे प्रवाशांना दादरवरून भुसावळ गाठणं सोयीस्कर होईल. राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरजूंसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधी आणि धर्मादाय रुग्णालय मदत कक्षाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर अर्थसहाय्य दिलं जात आहे. एकट्या मार्च महिन्यामध्ये मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाच्या माध्यमातून राज्यातील दोन हजार पाचशे सतरा रुग्णांना तब्बल बावीस कोटींहून अधिकची मदत करण्यात आली आहे. महाराष्ट्राच्या उत्तर दिशेला वातावरणात झालेले बदल, वातावरणात वाढलेली आर्द्रता या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून मुंबई महानगर प्रदेशातील हवामान ढगाळ नोंदवलं गेलं. तर बुधवारी मुंबईसह लगतच्या परिसरामध्ये पावसाचा इशारा देण्यात आलाय. उन्हाळ्यावर मात करण्यासाठी विविध स्वयंसेवी संस्थांच्या सहकार्यानं ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये पंचवीस ठिकाणी तात्पुरत्या पाणपोई सुरू करण्यात आलेल्या आहेत. ठाणेकरांना दिवसेंदिवस वाढ असलेली तीव्र उन्हाचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे आता या ठिकाणी महापालिकेनं हा उपक्रम हाती घेतलाय. सकाळच्या सत्रातील शाळांमुळे मुलांची झोपमोड होऊन त्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो आणि त्यामुळे सकाळच्या शाळा उशिरानं भराव्यात अशी मागणी मुंबईतील खासगी शाळांनी शासनाकडे केली आहे. वाढत्या उन्हामुळे राज्यातील सर्व शाळा सकाळच्या सत्रात भरवल्या जाव्यात असे आदेश शिक्षण विभागानं जारी केलेत. जुन्नर तालुक्याच्या पिंपळवंडी इथे दुचाकी चोरी करणाऱ्या चोरट्यांना अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. दोन दुचाक्या चोरट्यांना पोलिसांनी बीडमधून ताब्यात घेतलंय. ठाण्यातील पाच पाखाडीमध्ये वाहनांना आग लागली. रामराज्य सोसायटीच्या आवारात पार्क केलेल्या चार दुचाक्या आणि एक कार आगीमध्ये जळून गेल्या आहेत. अग्निशमन दलानं घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली.
निफाड तालुक्यामध्ये धरणगाव खडक इथे आदिवासी झोपड्यांना आग लागली आहे. महावितरणच्या तारांमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यामुळे झोपड्या जळून गेल्या आहेत. दोन कुटुंबाचा संसार त्यामुळे उघड्यावर आलेला आहे. दरम्यान माजी मंत्री छगन भुजबळ यांच्याकडून दोन्ही कुटुंबांना तातडीची मदत मिळाली आहे. रायगडच्या पेणमध्ये लिफ्ट कोसळल्यामुळे दोन जण गंभीर जखमी झालेले आहेत. प्राईड सिटी इथल्या सात मजली इमारतीमधील लिफ्टचे ब्रेक फेल झाल्यामुळे ही घटना घडली आहे. संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे सर्वपक्षीय पॅनल विजयी होणार असा विश्वास आमदार सुनील शेळके यांनी व्यक्त केलाय. एका व्यक्तीमुळे ही निवडणूक लागली आहे, जाणीवपूर्वक निवडणूक लावण्याचं काम केलं आहे असा आरोप आमदार शेळके यांनी केलाय. रायगड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नेहा भोसले यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर डॉक्टर भरत बास्टेवाड यांची बदली करण्यात आली आहे. त्यांना नागपूरमध्ये रोजगार हमी योजना आयुक्त म्हणून नियुक्ती देण्यात आली आहे. सांगलीच्या एतवडे खुर्द गावातील ग्रामस्थांनी लोकवर्गणीमधून स्कूल बस खरेदी केली आहे. त्यांनी गावच्या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांसाठी मोफत बस सेवा सुरू केली आहे. या स्कूल बसमुळे वाडी आणि वस्त्यांवरील मुलांना थेट शाळेमध्ये जाता येणार आहे. बसच्या देखरेखीचा खर्च एतवडे ग्रामपंचायत करणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं अकोला ते महू पदयात्रेचं आयोजन करण्यात आलंय. शहरातील अशोक वाटिका इथून या पदयात्रेला सुरुवात झाली आहे. तेरा एप्रिलला मध्य प्रदेशमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मगावी ही पदयात्रा पोहोचेल. ओमप्रकाश शेटे यांची आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. राज्य सरकारनं सुधारित शासन निर्णय जारी केलाय. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना अधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी शेटे यांना अधिक व्यापक अधिकार देण्यात आले आहेत.